नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.1 आपण सोडवतोय. हा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. परीक्षेला एखादं उदाहरण यामधलं असू शकतं. दोन उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. तिसरं उदाहरण आपण विचारात घेणार आहोत. 2x वजा 3y बरोबर 9, 2x अधिक y बरोबर 13. खालील एक सामिक समीकरणे सोडवा. Solve the following simultaneous equations असा प्रश्न आहे. या समीकरणामध्ये दुसऱ्या समीकरणामध्ये वायचा सहगुणक अधिक 1 आहे, पहिल्या समीकरणामध्ये वजा 3 आहे. दुसऱ्या समीकरणाला जर आपण 3 न गुणलं आणि समीकरण 1 म्हणून 2 वजा केलं तर सुरुवातीला वायचं निरसन होणार आहे, म्हणजे वायचा लोप होणार आहे, एक्सची किंमत काढणं सोपं जाणार आहे. ओके, त्यामुळे समीकरण 2ला 3ने गुणू व समीकरण 1 व 2 मिळवू. त्यामुळे दुसरं तसं ठेवायचं, पहिलं तसं ठेवायचं. 2x वजा 3y बरोबर 9. दुसऱ्याला गुणायचं आपल्याला 3 न, 3 दुनी 6x अधिक 3y बरोबर 13 त्रिकी 39. बेरीज करायचे, अधिक 3 वायला वजा 3 वाय गेले, 6x अधिक 2x 8x बरोबर 39 9. हे अधिक 3 वाय वजा 3 वाय 0, 48, 39 9, 8x बरोबर 48, एक्स बरोबर 8 संग 48. ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा, नाही तर 2 मध्ये ठेवा. आपण 2 मध्ये ठेवू. 2 पुन्हा मांडायचं. 2x अधिक वाय बरोबर 13, एक्सची किंमत 6 ठेवायची आहे. 2 गुणिले 6 अधिक वाय बरोबर 13, 6 दुनी 12 अधिक वाय बरोबर 13, वाय बरोबर 12 पलीकडे गेले, 13 वजा 12 वाय बरोबर 1. त्यामुळे उकल एक्स वाय बरोबर एक्सची किंमत आहे 6 आणि वायची किंमत 1 आहे. खालीच लिहायची उकल, म्हणून चिन्ह इथून पाहिजे, इथं म्हणून चिन्ह, इथं म्हणून चिन्ह, इथं म्हणून चिन्ह, इथं म्हणून चिन्ह, इथं म्हणून चिन्ह. ओके, अशा पद्धतीनं म्हणून चिन्ह ही अत्यंत महत्त्वाचे आहेत. ज्यावेळेला आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात आणि टॉप केसेसची पडताळणी होते आपल्या मागणीनुसार, त्यावेळेला तुलनात्मकदृष्ट्या दुसऱ्या पेपरमध्ये म्हणून चिन्ह आहे, आपल्यात नसेल तर मार्क्स कमी होऊ शकतो. ओके, चौथं आहे उदाहरण त्यातलं 5m वजा 3n बरोबर 19, m वजा 6n बरोबर वजा 7. अनेक वेळा उत्तर काढली जातात. उकल संच नेहमी अगदी एक्स वाय एक्स वायचा सराव झालेला असतो, त्यामुळे आपण यम एनची किंमत काढूनसुद्धा शेवटी उकल संच एक्स वायमध्ये लिहितो. मूळ समीकरण यम आणि एन या स्वरूपात आहेत. ओके, आता यमला या ठिकाणी समीकरण 2 वरून यमची किंमत अधिक 6n वजा 7 ही काढलेली 1मध्ये ठेवूनसुद्धा एनची काढतो, परंतु प्रत्येक वेळेला मोठी उदाहरणं असतात त्यावेळेला हे शक्य होऊ शकत नाही. ज्यावेळेला ज्या चलाला सहगुणक असतो मोठा त्यावेळेला त्यानं भागावं लागतं. त्यामुळं निरसन पद्धत जी आहे समीकरणांचे त्या चलांचे सहगुणक सारखे करून घ्यायचे. समीकरण 2मधला सहगुणक यमचा 1 आहे, तिथं 5 झाला तर आपण समीकरण 1 म्हणून वजा करून 5 यमला वजा 5 यम घालवू शकतोय. त्यामुळं समीकरण 2ला 5 ने गुणू आणि समीकरण 1 आणि 1 मधून 2 वजा करू. ओके, समीकरण 2ला 5 ने गुणू व समीकरण 1 मधून 2 वजा करू. पहिलं तसंच 5m वजा 3n बरोबर 19, दुसऱ्या समीकरणाला 5 गुणायचे आहे, 5 गुणिले m 5m वजा 5 सक्क 30 n बरोबर 5 सत्ते 35 वजा 35 वजा करायचं आहे. वजा करताना दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचं मूळ चिन्ह बदलतं. हे अधिक आहे वजा, हे वजा आहे अधिक, वजा आहे अधिक, 19 आणि अधिक 35 बदललेली चिन्ह विचारात घ्यायचे. 9 5 14, 3 1 4 1 5 54 आणि वजा अधिक 30 मधून 3 गेले 27 एन, एन बरोबर 27 दुनी 54. ही किंमत समीकरण कुठे ठेवा, 1 मध्ये 2 मध्ये, 2 मध्ये ठेवू. समीकरण 2 मध्ये ठेवू. एकाखाली एक लिहायचं, जागा आहे म्हणून इथे लिहितोय. तुम्ही मात्र परीक्षेमध्ये एकाखाली एक सोडवायची पायरी एकाखाली एक, इथं म्हणून चिन्ह आवश्यक आहे. दुसरं समीकरण एम वजा 6 एन बरोबर वजा 7, दृष्टिक्षेपात यावं संपूर्ण समीकरण म्हणून इथं जागा लिहितोय. एम वजा 6 एन बरोबर वजा 7 हे समीकरण दुसरं आहे. यांची किंमत 2 ठेवायची आहे. एम वजा 6 गुणिले 2 बरोबर वजा 7, म्हणून वजा वजा 6 गुणिले 2 वजा 12 बरोबर वजा 7, म्हणून एम बरोबर वजा 7 अधिक 12, म्हणून एम बरोबर 12 म्हणून 7 गेले 5, आणि म्हणून उकल बरोबर एम एन, एमची किंमत 5 आणि एनची किंमत 2, 5 2. ओके. त्यात सहावं उदाहरण आहे 1/3 एक्स अधिक वाय बरोबर 10/3 हे पहिलं आणि 2 एक्स अधिक 1/4 वाय बरोबर 11/4. या समीकरणामध्ये जो पहिल्या समीकरणाला छेद 3 आहे तो आपल्याला काढून टाकावा लागेल. दुसऱ्या समीकरणामध्ये छेद 4 आहे तोही काढून टाकावा लागेल. त्यामुळं समीकरण 1ला हा 3 छेद काढून टाकायचा असेल तर 3 गुणायचं. समीकरण 1ला 3 ने गुणू व समीकरण 2ला 4 ने गुणू. ओके, समीकरण मिळवू ती तिसरं आणि चौथं 3 न गुणलं, ज्याच्या खाली छेद 3 आहे तो जातोय निघून. एक्स अधिक वायला 3 गुणायचं, 3 वाय बरोबर 3 त्याच्या खाली 3 3 गेले 10 बरोबर 10 हे तिसरं. ओके, त्यानंतर समीकरण 2ला 4 न गुणायचं, 4 दुने 8 एक्स अधिक वाय बरोबर 11 हे चौथं. ओके, आता 3 वाय पहिल्या वायला जर घालवायचं असेल तर दुसऱ्या समीकरणाला 3 न गुणावं लागेल, समीकरण 1 मधून 2 वजा करावं लागेल. एक्सला घालवायचं असेल तर समीकरण 1ला 8 न गुणावं लागेल आणि समीकरण 1 मधून 2 वजा करावं लागेल. सहगुणक सारखे करून घ्यायचे. छोटासा सहगुणक आहे वायचा, त्यामुळे समीकरण 4ला 3 ने गुण आणि समीकरण 3 मधून 4 वजा करू. ओके, समीकरण 4ला 3 ने गुणू व समीकरण 3 मधून 4 वजा करू, म्हणजे 3 तसे ठेवायचं. एक्स अधिक 3 वाय बरोबर 10, 3 तसे ठेवलं. दुसऱ्या समीकरणाला 3 न गुणायचं आहे, 8 त्रिक 24 एक्स अधिक वाय गुणले 3 वाय बरोबर 11 त्रिक 33. ओके, वजा करायच्या दुसऱ्या समीकरणात चिन्ह बदलायचं, अधिकचं वजा अधिकचं वजा अधिकचं वजा, वजा 33 आणि अधिक 10 वजा 23 अधिक 3 वायला वजा 3 वाय गेले, वजा 24 एक्स अधिक एक्स वजा 23 एक्स, दोन्ही बाजूचं वजा वजा गेले म्हणून एक्स बरोबर 23 हे गुणिले पलीकडल्या 23ला जाऊन भागिले आणि 23 भागिले 23 1. ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. समीकरण 3 मध्ये ठेवू.
3 काय आहे? एक्स अधिक 3 वाय बरोबर 10. एक्समध्ये 1 ठेवायचं आहे. 1 अधिक 3 वाय बरोबर 10. म्हणून 3 वाय बरोबर 1 पलीकडे गेले, 10 वजा 1, 3 वाय बरोबर 10 गेला 9, म्हणून 3 वाय बरोबर 9. वायची किंमत काढताना 3 पलीकडे जाऊन 9ला भागिले, 3 त्रिक 9. त्यामुळे उकल काय मिळाली? एक्स वाय बरोबर एक्सची किंमत 1 आणि वायची 3. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी समीकरण 2ला 3 ने गुणलेलं आहे आपण, पण समीकरण 1 आणि 2 मधील सहगुणक एक्सचे समान आहेत. 1 मधून 2 किंवा 2 मधून 1 वजा करून सुद्धा या ठिकाणी आपण पहिल्यांदा वायची किंमत काढू शकतोय. ओके, सहगुणक समान आहेतच, त्यामुळे इथं असंही करून चालणार. Equation number third, 2x minus 3y is equal to 9, 2x plus y is equal to 13. Multiplying equation 2 by 3 and adding first and second, we get 2x minus 3y is equal to 9, 6x plus 3y is equal to 39. Adding 6x plus 2x, 8x is equal to 39 plus 9, 48. X is equal to 6. Putting this value in second. Second is 2x plus y is equal to 13. X is equal to 6. Putting x 2 into 6 plus y is equal to 13, 2 into 6 12 plus y is equal to 13, y is equal to 13 minus 12, y is equal to 1. Solution xy is equal to 6 1. Okay. Example number fourth, 5m minus 3 is equal to 19. This is first. M minus 6n is equal to minus 7. This is second. Multiplying equation second by 5 and subtracting second from 1, we get 5m minus 3n is equal to 19 as it is first. Multiplying second to 5, 5m minus 30n minus 35, changing signs, plus minus, minus plus minus plus, 35 plus 19 54 plus 30n minus 3n 27n. Dividing both sides by 27, we get n is equal to 2. Putting this value in second. Second is m minus 6n is equal to minus 7. N is 2, m minus 6 into 2, therefore sign is equal to minus 7, m minus 12 is equal to minus 7, minus 6 into 2 minus 12, m is equal to minus 7 plus 12, m is equal to 5. Solution mn is equal to 5 2.
Example 6, 1 upon 3x plus y is equal to 10 upon 3. This is first. Second, 2x plus 1 upon 4y is equal to 11 upon 4. This is second. Multiplying equation 1 by 3, we get x plus 3y is equal to 10, and multiplying equation 2 by 4, we get 8x plus y is equal to 11. Okay. Multiplying equation 4 by 3 and subtracting fourth equation from 3, we get x plus 3y is equal to 10. Here multiplying equation fourth by 3, third 24x plus 3y is equal to 33. Changing signs, plus minus plus minus plus minus, minus 33 plus 10 minus 23, plus 3y minus 3y 0, minus 24 plus minus 24x plus x is equal to minus 23x, minus 23 is equal to minus 23. Dividing both sides by minus 23, we get x is equal to 1. Putting this value in equation third. Third is x plus 3y is equal to 10, x is 1 plus 3y is equal to 10, 3y is equal to 10 minus 1, 3y is equal to 9. Dividing both sides by 3, we get is equal to y is equal to 3. Solution xy is equal to 1 3. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांच्यासाठी तो शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.